ऐका, मागत असतो तो जीव आणि देत असतो तो भगवंत. लक्षपूर्वक kirtan ऐका. kirtan एक तास ऐकलं तर चालेल, फक्त या कीर्तनातून आपण काहीतरी घराकडे घेऊन जावं याच्याकरिता एवढा नामसप्ताह ठेवण्याचा अट्टहास. Kirtan is not entertainment but kirtan is treatment. जीवनामध्ये kirtan हे मनोरंजन म्हणून कधी श्रवण करू नका. विठ्ठल विठ्ठल. जगद्गुरु तुकोबारायांनी, माऊली ज्ञानोबारायांनी ज्या मार्गावर आम्हाला चालायला शिकवलं, 500 वर्षापूर्वीचा लढा परिपूर्ण झाला, झाले रामराज्य काही होणे आम्हास या उक्तीप्रमाणे या ठिकाणी संपूर्ण देशभर नव्हे संपूर्ण महाराष्ट्रभर आता रामराज्य आलेलं आहे. आणि रामराज्यामध्ये सर्वजण एक पत्नी एक वचनी एक बाणी म्हणून सर्वांनी एकत्रित आल्याच्या नंतर जो सोहळा अतिशय अनन्यपूर्ण भावाने एकत्रित येत असतो तो सोहळा माझ्या भगवंताला सुद्धा प्रिय असतो. विठ्ठल विठ्ठल. म्हणून ऐका माई बापांनो, जीवन जगत असताना तुकोबारायांची मागणी काहीतरी वेगळी आहे. मागणी करत असताना संत देवाकडे काही वेगळं मागत नाहीत, पण तुम्ही आम्ही मागितल्याशिवाय राहत नाही. तुम्ही आम्ही मागतो ना, आयुष्यभर मागतच असतो. ऐका, मागा, पण तुकोबारायांना सुद्धा भगवान परमात्मा म्हणू लागले, काहीतरी मागा, काहीतरी मागा. आयुष्यभर तुम्ही सेवा केलेली आहे ना, मग सेवेचं फळ म्हणून काहीतरी मागा. तुकोबाराय सांगतात, देवा द्यायचंच असेल तर मला हरिदासाची घरी. पुन्हा पुन्हा या प्रपंचरूपी फेऱ्यामध्ये मला अडकायचं नाहीये, कारण 84 लक्ष योनीतून पुन्हा पुन्हा पुनरपि जन्मम पुनरपि मरणम इह संसारे पुनरुस्तारे कृपया पारे पाहि मुरारे भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. पुन्हा या गर्भवासाच्या दुःखामध्ये मला अडकवायचं नाही, याच्याकरिता एका जन्मामध्ये या ठिकाणी तुकोबाराय सांगतात, नलगी मुक्ती धन संपदा संत संग दे सदा. मला परमार्थिक सुख नाही दिलं तरी चालेल आणि मला संसारिक सुख नाही दिलं तरी चालेल, पण तुकोबारायांची वेगळी मागणी अशी आहे की भगवंता याच्याही पेक्षा मला वेगळं काही नको, फक्त हरिदासाच्याच घरी मला जन्म प्राप्त व्हावा, कारण त्या घरी सततम कीर्तयंतो माम यतंतश्चाद्रवताम. विठ्ठल विठ्ठल.
हरिदासाच्याच घरी मला जन्म प्राप्त व्हावा, तुकोबारायांचा असं मागणं आहे. ऐका, माणसं देवाकडे मागतात पण मागत असताना विचार करून मागत नाहीत. संत मात्र विचार केल्याशिवाय मागत नाहीत. लक्षपूर्वक kirtan ऐका. आता ते कुत्र्याला सुद्धा kirtan आवडलं असेल. आळंदीमध्ये हरिपाठ सुरू होता दादा, आणि हरिपाठ सुरू असताना कुत्रा आतमध्ये आलं. हरिपाठ पूर्ण होईपर्यंत कुत्रं काही उठायला तयार नव्हतं. लोकांनी किती मारलं त्याला काट्या, पण तो कुत्रा उठला का? नाही उठला. त्या पद्धतीनं जीवाने जगत असताना या ठिकाणी अनन्य भावाने भक्ती करत असताना रामदास स्वामींच्या हाताला 10 वेळेस विंचवानं नांगी मारली. आजूबाजूचे लोक म्हणू लागले, महाराज अहो 10 वेळेस विंचवानं तुम्हाला नांगी मारली, मरू द्या ना त्या विंचवाला, कशाला त्याच्यावरती उपकार करताय, पाण्यामध्ये बुडू द्या त्याला. पण स्वामी काय म्हणतात, विंचवाने नांगी मारली म्हणून मी त्याला पाण्यामध्ये बुडू देणार नाही. नांगी मारणं हा त्याचा गुणधर्म आहे, पण त्याच्यावर कृपा दाखवणं हा माझा गुणधर्म आहे. विठ्ठल विठ्ठल. त्या पद्धतीनं संतांचं जीवन काहीतरी वेगळं आहे. तुकोबारायांना मागत असताना भगवान परमात्मा म्हणू लागले, तुम्ही किती सेवा करणार आहे, आतापर्यंत माझी सेवाच केलेली आहे, पण काही मागितलेलं नाही. तुकोबाराय सांगतात, मी मागणार सुद्धा नाही भगवंता, माझ्या जीवनामध्ये मला सगळं काही प्राप्त झालेलं आहे. पण तुम्ही आम्ही सगळं काही प्राप्त असून सुद्धा सुखी नाही आहेत का सुखी? अहो एवढं देऊन सुद्धा आपण दररोज भगवंताला शिव्या द्यायला लागलो, देवा माझ्या आयुष्यामध्ये हे कमी आहे, माझ्या आयुष्यामध्ये ते कमी आहे. सगळ्या गोष्टी देऊन सुद्धा भगवान परमात्मा जर दुःखी असेल तर आपल्या जीवनामध्ये काय सुख प्राप्त होणार आहे? जो देखो सो दुखिया बाबा, सुखिया कोई नाही रे. या जगामध्ये वावरत असताना प्रत्येकाच्या जवळ तुम्ही गेलात ना, तिथं तुम्हाला थोडं का होईना दुःख पाहायला मिळेल. शास्त्र सांगतं, दुःखात अजते जतुम सुखम सर्वाय रुच्यते. प्रत्येकाला सुखाची अपेक्षा आहे, पण सुख काही असं सहज भेटू शकत नाही. म्हणून फलकट तो संसार येथे सार भगवंत, सारूपी भगवंताला प्राप्त करून घेत असताना तुकोबाराय सांगतात, या फलकट प्रपंचाकरिता मला काही मागायचं नाही. विठ्ठल अहो प्रपंचच करावा माझ्या तुकोबारायांसारखा. माणसं म्हणतात, अहो 80 वर्ष माणूस जगला पण अजून 10 वर्ष जगायचा होता. तुकोबाराय 42च वर्ष जगले, पण 42 वर्षाच्या कालावधीमध्ये 4092 अभंग जगताच्या समोर ठेवले. लक्षपूर्वक ऐका, तुम्ही आम्ही 100 वर्ष जगतो, पण शेजाऱ्याला कधी मुखानं चांगलं बोलत नाही, जवळून जाताना कधी रामराम घालत नाही. आजकाल लोकांना पद आलं की मदत आल्यासारखं वाटतो.
मत्सरच आल्यासारखा वाटतो. अहो माझ्या भगवंताला एवढी संपत्ती असताना सुद्धा कधी त्याच्याकडे अहंकार दिसला का? कधी त्याच्याकडे अहंकार दिसला नाही. संतांना तीळ मात्र अहंकाराने स्पर्श केलेला नाही, म्हणून संत जगाच्या पाठीवर श्रेष्ठ ठरले. विठ्ठल ज्ञानोबाराय सांगतात, अहंकार खवळलिया जाण तरी आनंदाचे आवरण पुढे परमार्थ स्फूर्तीचे स्फुरण देहाचे मी पण वाढविला. ज्ञानेश्वरी ऐकत चला, ऐका. ज्ञानोबा काय सांगतात, माणसाच्या जवळ तीळ मात्र जर अहंकार आला तर माणूस शून्य होत असतो. किती मोठा असू द्या, थोडा अहंकार आला माणूस शून्य होत असतो. अहंकार खवळलिया जाण. ज्ञानेश्वरी ऐकत चला. मी म्हणत नाही, काही काही लोक दररोज सकाळी ज्ञानेश्वरी स्नान झालं बरोबर ते पान उघडतात, एकच ओळी वाचायची आणि ती झाकून ठेवायची, दुसऱ्या दिवशी अजून एक वाचायची. तुम्ही आयुष्यभर ज्ञानेश्वरी वाचली याला किंमत नाही. ज्ञानेश्वरी जगता आली पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. बैसोनी पाण्यावरी वाचिली ज्ञानेश्वरी. आज माझे भगवान बाबांची पुण्यतिथी. पाण्यावर बसून ज्ञानेश्वरी वाचावी एवढी मोठी ताकद सर्वसामान्य माणसाकडे असू शकत नाही. तो जगाच्या पाठीवर तो सर्वात श्रेष्ठ असू शकतो आणि त्याच्याच हातून हे कार्य घडू शकतो. म्हणून महाराज म्हणतात की सर्वसामान्य माणसाची मागणी कशी असावी आणि भगवंताची मागणी कशी असावी, संतांची मागणी कशी असावी, याला विशेष तत्वाने त्या ठिकाणी काहीतरी किंमत आहे. माणसं मागतात देवाकडे, भगवंता मला संपत्ती दे, माझ्या मुलाबाळांकरिता आयुष्यभर काही कमी पडू नये एवढं मला दे, बस मला दुसरं काही नको. पण ऐका, एक आई मात्र देवाच्या समोर जाते, एक आई मात्र देवाच्या समोर जाते. आपण काही मागू पण आई देवाच्या समोर एकच मागणं मागत असते, भगवंता अरे मला घेऊन गेला तरी चालेल पण माझ्या मुलाला काही नाही झालं पाहिजे, माझा मुलगा आनंदी राहिला पाहिजे. जगाच्या पाठीवर आई स्वतः करिता कधी मागत नाही, पण देवाकडे मुलासाठी मागितल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल. ऐका, अनेक गोष्टी आपल्या समोर आहेत. बालपण आहे, बालपण संपल्याच्या नंतर तारुण्यपण आहे, आणि तारुण्यपण संपल्याच्या नंतर बाबा म्हातारपण आहे. या तीन अवस्था. पण याच्या पुढे कोणती अवस्था आहे का? याच्या पुढे एकच अवस्था आहे. पण जर लावायचं झालं तर सरपण. विठ्ठल विठ्ठल. या तीन अवस्थेच्या पलीकडे फक्त आपल्याला सरपणच पाहायला मिळतंय.
बालपण, तारुण्यपण, म्हातारपण आणि त्याच्यानंतर सरपण, सगळं काही मिळवलं तरी चित्तेवरच ठेवल्या जातं. म्हणून आपण इथं माझ आहे म्हणतो, पण तिथे म्हणू शकत नाही. मग तेथे नचले काही,
मग तेथे
सत्ता संपदा राहील ठाईचे ठाई,
सत्ता संपदा राहील
संचित जाईल
संचित जाईल.
तुका म्हणे
तुका म्हणे
मग तेथे न चले काही, सत्ता संपदा राहील ठाईची ठाई. तिथे चालणार नाही, सत्ता ही जाग्यावर राहील, संपदा ही जाग्यावर राहील. सत्ता संपदा राहील ठाईचे ठाई. पुढे काय आहे? पुढे संचित जाईल ग्वाही. तुका म्हणे तय्य वाज्ञा, तुका म्हणे तय्य वाज्ञा. संचित चांगलं असेल तर आपल्या जीवनामध्ये यम जरी जवळ आले तरी दुःख जाणवल्या जाणार नाही. मग त्याच्यासाठी काय करावं लागेल? महाराज म्हणले संचित चांगलं होण्याकरिता जीवनात कर्म चांगले करावे लागते. कर्म जर चांगले केले तर आपल्याला काळाची भीती वाटू शकत नाही. करणी करे क्यों डरे, करणी करे क्यों डरे, कर कर के पछताए, बीज बोए बबूल का तो आम कहाँ से लाए, बीज बोए बबूल का तो आम कहाँ से लाए, बीज बोए बबूल का तो आम कहाँ करणी करी क्यों डरे, कर कर के पछताए, बीज बोए बबूल का तो आम कहाँ से खाए। ऐका, बाबळीच्या झाडाला कधी आंबे लागू शकत नाही. तसं एखादा दुर्जन असू द्या, महाराज म्हणले संत संगती जर आला तो क्षणभर तर तो सज्जन झाल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल विठ्ठल. महाराज तुकोबारायांच्या समोर सज्जनाची किंमत फार मोठी. तुकोबारायांच्या समोर सज्जनाची किंमत फार मोठी आहे. कारण एक दुर्जन जर घरात जन्माला आला तर तो 42 कुळाचा नायनाट करतो असं शास्त्र सांगतो. एक सज्जन जर घरात जन्माला आला तर गेल्याच्या नंतर सुद्धा त्यांची कीर्ती जिवंत राहत असते. एक सज्जन जर जन्माला आला तर तो गेल्याच्या नंतर सुद्धा प्रत्येकाच्या हृदयामध्ये जिवंत राहतो. म्हणून माणसाने नाही काही कमावता आलं तरी चालेल, कमीत कमी गेल्याच्या नंतर तरी जिवंत राहायला शिकावं. कमीत कमी गेल्याच्या नंतर तरी जिवंत राहायला शिका. माणसं 2 वर्ष राहतील, 4 वर्ष राहतील, 10 वर्ष राहतील, पण संत 750 वर्षापूर्वीपासून आतापर्यंत ते जिवंतच आहेत. विठ्ठल विठ्ठल. तुकोबाराय स्वतःच्या प्रपंचासाठी भगवंताकडे काही मागत नाही. ऐका, प्रल्हादजीने सुद्धा भगवंताची एवढी भक्ती केली होती. प्रल्हादजीने किती भक्ती केली होती? प्रल्हादजी ज्या वेळेस या ठिकाणी अशा दुष्ट प्रवृत्तीच्या घराण्यामध्ये जन्माला आले आणि त्यावेळेस आईची कूस पवित्र असल्यामुळं जन्माला आल्यापासून भगवंताची ध्यानधारणा करू लागले. एक दिवस वडिलांनी विचारलं, बाळा असा कोणत्या देवाला तू मानतोस? त्यावेळेस प्रल्हादजी म्हणाले, मी एकच माझ्या भगवंताला मानतोय. कुठे आहे तो? समोरच्या खांबामध्ये आहे. आणि ज्या वेळेस त्या खांबाला लाथ मारली, खांब दुभांगला आणि त्याच्यातून माझे नरसिंह भगवान प्रगट झाले. विठ्ठल विठ्ठल.
का मला हिरण्यकशिपूला म्हणले त्या दुष्टाचं नाव घेतोस, उचललं उखळत्या तेलाच्या कढईत टाकलं, पण तरी सुद्धा प्रल्हादजीला खरचटलं सुद्धा नाही. हत्तीच्या पायाखाली दिलं तरीही प्रल्हादजीला काही झालं नाही. शेवटी प्रल्हादजीची भक्ती माझ्या भगवंताला एवढी प्रिय होती की भगवान परमात्मा म्हणू लागले प्रल्हादजीला, प्रल्हादा अरे किती भक्ती करतोस, आता तरी तुझ्याकरिता काहीतरी मागून घे. त्यावेळेस प्रल्हादजी सुद्धा काय सांगतात, भगवंता मला या ठिकाणी या प्रपंचाकरिता आणि या जीवाकरिता काही नको, फक्त मला तुझी सेवा घडावी, याच्यापेक्षा दुसरं काही नको. विठ्ठल विठ्ठल. प्रल्हादजीने सुद्धा भगवंताला एकच मागणी केली, देवा माझ्या सोबत आयुष्यभर तुम्ही राहावं एवढीच माझी मागणी आहे, याच्यापेक्षा दुसरी माझी मागणी कोणती नाही. तसं तुकोबाराय सांगतात, मी जोपर्यंत आहे तोपर्यंत माझ्या जीवनामध्ये जेवढं काही दुःख येईल भगवंता तेवढं मी तुमच्या चरणावरती वाहिलेलं आहे. म्हणून हरिदासाची घरी, कारण या घरामध्ये सतत आनंद आहे. घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, बाकी दुसरं काही लागत नाही. फार मोठं घर बांधले 10 मजली, पण त्या घरात आदर आतिथ्यच नाही, संत पूजन नाही, लहान मुलांचा किलबिलाट नाही. चाणक्य नीतीमध्ये घराचं वर्णन करत असताना 18 गोष्टी सांगितलेल्या आहेत. कारण चाणक्य नीती एक सांगते की संत येती घरा तोची दिवाळी दसरा, पण संत येती घरात खिडक्या दरवाजे असे कुशाल म्हणायला लागले राव. जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए, चाहे कितना प्यारा हो लड़का उसे सर पे बिठाना ना चाहिए, चाहे कितनी प्यारी हो कन्या उसे घर घर घुमाना ना चाहिए, जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए. ज्या घरामध्ये आदर आतिथ्यच नाही त्या घरामध्ये जाऊन सुद्धा फायदा आहे का? त्या घरामध्ये जाऊन सुद्धा फायदा नाहीये. म्हणून लक्षपूर्वक ऐका, घर छोटंच असावं पण त्या घरामध्ये संतांचं आदर आतिथ्य असावं. विठ्ठल विठ्ठल.
महाराज म्हणले त्या पद्धतीनं मला या ठिकाणी हरिदासाच्या जर घरी जन्म प्राप्त झाला तर माझ्या कानावर सतत काय येईल? bhajan येईल ना. bhajan सोडून दुसरं काय येणार आहे? वैष्णवा घरी सर्व काळ, वैष्णवा घरी सर्व काळ, सदा झन झन टाळ, सदा झन झन टाळ. ऐका, लोहाराच्या दुकानात काय भेटतं? हातोडा हातोडी. लोहाराच्या दुकानात हातोडा हातोडी. तसं ऐका, तुम्ही डॉक्टरकडे गेलात तर तुम्हाला औषध गोळ्या भेटतील. तसं माझ्या वैष्णवाच्या घरी आल्याच्या नंतर महाराज म्हणले वैष्णवा घरी सर्व काळ. कधी या, रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, कधीही या, रात्रीच्या 24 तासामध्ये तुम्ही कधीही येऊन बघा, सदा झन झन ती टाळ.
हाती
वा क्या बात आहे. आमच्या विश्वनाथ महाराजांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. योग्य प्रमाण दिलं महाराजांनी. दीन रजनी हाची धंदा, गोविंदाचे पोवाडे. जवळचे आहेत म्हणून टाळ्या कमी वाजल्या का म्हणते, थोडं एकदा जोरदार झाल्या पाहिजे. वारकरी संप्रदायाचं काम ते बालपणापासून मला जसं कळतंय तसं ते संप्रदायाचं काम करतात आणि खरंच अतिशय आपल्या भागामध्ये खूप मोठं नाव त्यांचं आहे. ही माणसं जर सांभाळली तर आपला वारकरी संप्रदाय इवलेसे रोप लाविले द्वारी आणि त्याचा वेणू गेला गगनावरी, बाहेरची माणसं बोलवायची गरजच लागणार नाही. विठ्ठल विठ्ठल.
महाराज काय म्हणले, दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पोवाडे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत गोविंदाचं ध्यान. नित्य गोविंद नित्य गोविंद माझ्या मना लागो छंद गोविंद नित्य गोविंद. तसं तुकोबाराय स्वतः करिता काही मागत नाहीत, पण एक दिवस तुकोबारायांच्या जीवनातला प्रसंग सांगून जाते. महाभयंकर दुष्काळ पडला, घरातलं जेवढं अन्न होतं तुकोबारायाने तेवढं सगळं गावातल्या लोकांना वाटून टाकलं. पत्नी म्हणू लागली, अहो आपली मुलं बाळ अन्न अन्न करिता मरण पावतील, त्यांच्याकरिता काहीतरी शिल्लक ठेवा. तुकोबाराय सांगतात, तू कशाला चिंता करतेस व्यर्थ, आपली चिंता करणारा परमेश्वर आहे. आणि बघा जे खाली पडलेलं
नाही आम्हा चिंता खोट्या वस्त्राची, नाही आम्हा चिंता खोट्या वस्त्राची, माऊली आमुचे पांडुरंग, ओ माऊली आमुचे पांडुरंग. नाही आम्हा
आम्हाला आता कसली चिंता नाही, कारण माऊली आमची पांडुरंग झालेली आहे. बसताना, उठताना, झोपताना, रात्रभर आणि दिवसभर आम्ही माऊलीच्या नामाचा जप करतोय. याच्याशिवाय आम्हाला दुसरं काही दिसत नसेल तर आमच्या जीवनामध्ये सदैव त्या ठिकाणी आनंद आहे. महाराज तुकोबारायांच्या काळामध्ये जेव्हा दुष्काळ पडला, घरातलं जेवढं खाली पडलेलं सुद्धा अन्न होतं लोकांनी ते सुद्धा सावरून घेऊन गेले, काही एक अन्न सुद्धा शिल्लक ठेवलं नाही. आणि मग त्या कालावधीमध्ये भंडारा डोंगर चढत जायचं तेवढा वर, आणि तिथं जाऊन सारखं विठ्ठल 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 नावाचा जप करायचा. आणि असा नाम जप करत असताना संपूर्ण महाराष्ट्रभर ही बातमी पसरली. एका साधकाने विचार केला, कोण आहे असा महात्मा की देहू गावामध्ये जागृतीत, स्वप्नात आणि सुषुप्तीत अशा तिन्ही अवस्थेमध्ये विठ्ठल नामाचा जप करतो. तो साधक तुकोबारायांची परीक्षा पाहण्यासाठी देहू गावामध्ये आला. अपवित्र जागेवरती बसून तुकोबाराय विठ्ठल नामाचा जप करू लागले. जेवढ्या सुंदर आपल्यासाठी एवढ्या चटया टाकलेल्या आहेत बसण्यासाठी, अशी सुद्धा अवस्था तुकोबारायांच्या काळात नव्हती. एवढ्या अपवित्र जागेवर बसून तुकोबाराय विठ्ठल नामाचा जप करू लागले. साधक तुकोबारायांच्या जवळ गेला, त्याला आवाज तर ऐकू येतोय पण नेमका आवाज कुठून येतोय म्हणून त्याने आपले कान तुकोबारायांच्या शरीरामध्ये लावले. तुकोबारायांच्या नुसतं मुखातून विठ्ठल नामाचा ध्वनी बाहेर येत नव्हता, तर तुकोबारायांच्या रोमारोमातून विठ्ठल नामाचा ध्वनी बाहेर येत होता. तेव्हा साधकाने तुकोबारायांचे पाय धरले, ते सोडायलाच तयार नाही. तो टाहो फोडून रडू लागला, महाराज अहो मी तुमची परीक्षा पाहण्याकरिता इथं आलो. तुम्ही जागृतीत, स्वप्नात आणि सुषुप्तीत अशा तिन्ही अवस्थेत विठ्ठल नामाचा जप करताय हे मी ऐकलं होतं, पण तुमच्या नुसता मुखातून विठ्ठल नामाचा जप बाहेर येत नाही, तर तुमच्या रोमारोमातून विठ्ठल नामाचा ध्वनी बाहेर पडतोय. तुम्ही सर्वसामान्य नाही. विठ्ठल तुकोबाराय सांगतात, अरे वेड्या, मी जरी आता विठ्ठल नामाचा जप करायचं नाही म्हणलं तरी माझी जीभ काही ऐकते का? माझी जीभ आता ऐकत नाही. माझी मज झाली अनावर वाचा छंद या नामाचा घेतलास. ज्यावेळी जिभेने छंद घेतलेला आहे, भजन करायचंय, त्यावेळेस कितीही भोजन झालं पोटभर तरी आम्ही इथं येऊन बसल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल विठ्ठल. महाराज म्हणले, जसं शरीराला भोजन महत्वाचं तसं जीवाला भजन महत्वाचं. जसं शरीराला भोजन महत्वाचं तसं जीवाला फार भजन महत्वाचं. आणि ते भजन केल्यानंतर परमानंद प्राप्त होतो. म्हणून तुकोबारायांची मागणी अभंगाच्या प्रथम चरणामध्ये.
हरिदासाची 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 मज उपजला जन्मांतरी, मज उपजला जन्मांतरी, मज उपजला जन्मांतरी, म्हणती काही म्हणती काही म्हणती काही म्हणती काही.